ठाण्याच्या दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलनात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यात खासदार क्रीडा महोत्सव रंगणार असल्याची घोषणा केली. क्रिकेट, टेनिस, कबड्डी, बॅडमिंटन, कुस्ती, मॅरेथॉन, जिम्नॅस्टिक ते टॅग ऑफ वॉर अशा पन्नास स्पर्धांचा थरार या क्रीडा महोत्सवात रंगणार असून खेळाडूंना पन्नास लाखांहून अधिक रकमेच्या बक्षिसांची लयलूट केली जाणार आहे. तसेच या स्पर्धांमध्ये सेलिब्रिटी मॅचेसही होणार असून यात कलाकार, I P S अधिकारी ते लोकनेत्यांच्या सहभागासह क्रीडांगणात लाईट्स, लेझर शो आणि entertainment चीही भरपूर धमाल क्रीडा रसिकांना लुटता येणार आहे. विशेष म्हणजे खासदार क्रीडा महोत्सव दरवर्षी ठाणे जिल्ह्यात राबवला जाणार असल्याचंही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. कल्याण लोकसभा मतदारसंघातील खेळाडूंना विविध खेळांमध्ये आपली प्रतिभा दाखवता यावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने खासदार क्रीडा संग्रामाचे येत्या चार ते बारा फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे. विविध मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत चार फेब्रुवारीला डोंबिवलीतील वैकुंठवासी ह भ प सावळाराम महाराज क्रीडा संकुलनात दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. यामध्ये पंधराहून अधिक खेळांचा समावेश असून कुस्ती, मल्लखांब यांसारख्या पारंपरिक खेळांचा देखील समावेश असणार आहे. तर यातील खेळाडूंना पन्नास लाखांहून अधिक रुपयांचा रोख रकमेची पारितोषिके दिली जाणार आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी उपक्रमाबाबतची माहिती देण्यासाठी ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांनी ही माहिती दिली. सद्यस्थितीत या उपक्रमात वीस हजारांहून अधिक नोंदणी झाल्यास आधी खेळाडूंनी यात सहभाग घ्यावा असं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आवाहन केले आहे.
सगळ्या पत्रकारांचं या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये खूप खूप स्वागत करतो. त्याचबरोबर श्रीकांत वाड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब आहेत, नरेशजी मस्के साहेब आहेत, आमचे सर्व शहरातील सर्व शहर प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील. आज ही पत्रकार परिषद आपण घेतोय याचं कारण आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एक खेळ समिट जे आहे ते आपण घेणार आहोत. त्याचं नाव आहे खासदार क्रीडा संग्राम. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम जो आहे हा पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये घेतोय. विविध स्पर्धा ज्या आहेत त्या याच्यामध्ये होणार आहेत. आज या ठिकाणी विविध खेळातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
श्रीकांत वाड साहेब आहेत, जे बॅडमिंटनसाठी या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्येच प्रशिक्षण देतात आणि खूप खेळाडू जे आहेत ते त्यांच्यामधून या अकॅडमीमधून निर्माण झाले आणि त्यांनी देशाचं नेतृत्व या ठिकाणी केलं. जिम्नॅस्टिकसाठी या ठिकाणी पूजा सुर्वे असतील, ढवळे सर असतील, ते उपस्थित आहेत. मलखांबसाठी अजिंक्य साळवी जी असतील, ॲथलेटिक्ससाठी निलेश पाटकर जी आहेत, बॉक्सिंगसाठी मिलन वैद्य जी आहेत वैद्य, फुटबॉलसाठी आकाशजी पाटील, रायफल शूटिंगसाठी जगदीश किनाळकर, स्विमिंगसाठी शैलेश सिंग, चेससाठी डॉक्टर दीपक तांडेल आणि कॅरमसाठी शंकर बारकडे असे सगळे त्या त्या sports ला रिप्रेझेंट. हा चार फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी असा वेगवेगळ्या ठिकाणी जो आहे तो त्या ठिकाणी रंगणार आहे. चार फेब्रुवारीला याचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. उद्घाटन जे आहे हे डोंबिवलीमध्ये संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल याच्यामध्ये ह्याचं उद्घाटन या ठिकाणी होईल. त्यासाठी रजिस्ट्रेशन जे आहेत हे आपण सुरू केलेले आहेत वेगवेगळ्या असोसिएशनच्या माध्यमाने. आणि जरी आता कोणाला रजिस्टर करायचं असेल तर त्यांनी खासदार क्रीडा संग्राम at the rate Gmail dot com याच्यावरती देखील आपला नोंदणी जी आहे ती आपण करू शकता. खासदार क्रीडा संग्राम at the rate Gmail dot com याच्यामध्ये विविध sports असणार आहेत. क्रिकेट असेल, badminton, table tennis, mallakhamb, gymnastics, chess, rifle shooting, kho kho, swimming, kabaddi, football, carrom, athletics, boxing असेल, रेसलिंग असेल, टग ऑफ वॉर असेल, बॉक्स क्रिकेट असेल, असे विविध sports जे आहे याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि हे कार्यक्रम कुठे कुठे होणार? संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलामध्ये, मुंब्र्यातील मौला पलावामध्ये स्टेडियम आहे तिथे, स्काय प्लाझा डोम हॉलमध्ये आपण स्पोर्ट्समध्ये मॅटवरती पण आणि त्याचबरोबर मातीमध्ये पण त्या दोन्ही कुस्तींचे प्रकार जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. सुरुवात जी आहे ही ओपनिंग ही maharashtra केसरी विजेता सिकंदर शेख यांच्या कुस्तीने जी आहे ही सुरुवात जी आहे ह्या sports इव्हेंटची या ठिकाणी सुरू होईल. आणि याच्यामध्ये संपूर्ण खेळामध्ये एक जे बक्षिसं आहेत ही पन्नास लाखाहून जास्त जी आहेत ही बक्षिसं जी आहेत ती या पूर्ण समिटसाठी आहेत, ट्रॉफी आहे, प्रमाणपत्र आहे. असे विविध कार्यक्रम जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर मला सगळ्यांना आवाहन करायचं आपल्या माध्यमाने की जास्तीत जास्त जे आहे त्याच्यामध्ये सगळ्या खेळाडूंनी जे आहे त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. आतापर्यंत आमच्याकडे वीस हजारापेक्षा जास्त जे आहेत त्या एंट्रीज ज्या आहेत त्या ऑलरेडी या ठिकाणी आलेल्या आहेत. अजूनही आपल्याला मी इन्व्हॉल्व आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना या खासदार क्रीडा संग्रामामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी तो जीमेल I D जो दिलेला आहे मी त्याच्यावरती आपण आपलं नाव नोंदवू शकता. पण त्याचबरोबर बाकी जे आपले ऑर्गनायझेशन आपल्या जवळचे आहेत वेगवेगळ्या खेळांसाठी कार्यक्रम ठाणे जिल्ह्यामध्ये करतोय. नेहमी आपण करत असतो बॉक्स क्रिकेटची वेगळी स्पर्धा होत असते, टेनिस क्रिकेटची वेगळी होत असते, कबड्डीची वेगवेगळी होत असते. पण हे जे व्यासपीठ आहे, हे जे प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी सगळेच खेळ जे आहे हे एकाच ठिकाणी जे आहे आणि हे एक मोठा इव्हेंट जो आहे हा दरवर्षी दरवर्षी हा कार्यक्रम जो आहे हा जिल्ह्यामध्ये जो आहे तो माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो आहे हा या ठिकाणी होत राहणार आहे, जेणेकरून आपल्या या पूर्ण जिल्ह्यामधील खेळाडूंना एक वेगळं प्लॅटफॉर्म जे आहे ते या ठिकाणी मिळणार आहे. आज आपण पाहत असाल की प्रो कबड्डी, प्रो गोविंदा, गेल्या वर्षी आपण प्रो म्हणजे याच वर्षी प्रो गोविंदा देखील मुंबईला मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरा केला. आज ह्या इव्हेंटच्या माध्यमाने हा इव्हेंट देखील एक मोठा इव्हेंट असणार आहे, त्याच्यामध्ये सगळेच खेळ प्रकार आपण इन्व्हॉल्व करतोय, सगळ्यांना इन्व्हॉल्व करून घेतोय, जेणेकरून आपल्या या सगळ्या जिल्ह्यामधील खेळाडूंना जे आहे हे एक प्लॅटफॉर्म जे आहे ते त्या ठिकाणी मिळेल, जेणेकरून त्यांना पुढे स्टेट लेवल असेल, नॅशनल लेवल असेल आणि इंटरनॅशनल लेवलला जे आहे ते आपल्याला त्यांना या खेळा या प्लॅटफॉर्मच्या माध्यमाने पुढे जाण्याची एक वेगळी ऊर्जा जी आहे, एक ताकद जी आहे ती त्या ठिकाणी निर्माण होणार आहे.